जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील खांडबारा येथील ॲग्रिकल्चर हायस्कूल या शाळेतील मिलेट मिक्स फ्रूट न्यूट्रीलाईट बार या संदर्भात तक्रार माजी पंचायत समिती सदस्य छगन महाले यांनी नवापूर पंचायत समिती शिक्षण विभाग यांच्याकडे केली होती. त्या अनुषंगाने प्राप्त तक्रारीनुसार ॲग्रिकल्चर हायस्कूल खांडबारा येथे नवापूर येथील शिक्षण विभागाच्या पथकाने भेट देऊन तेथील प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या मिलेट मिक्स फ्रूट न्यूट्रीलाईट बार या संदर्भात तपासणी 10 डिसेंबर 2025 रोजी केंद्रप्रमुख व विशेष शिक्षक तसेच डाटा ऑपरेट यांनी संबंधित तक्रारीच्या अनुषंगाने चौकशी केली होती. त्यानुसार तीन गोण्यांमध्ये शिल्लक मिलेटबार त्यांना आढळून आले. त्या अनुषंगाने दिनांक 18 मार्च 2025 रोजी सदरील ॲग्रिकल्चर हायस्कूल खांडबारा या ठिकाणी मिलेट मिक्स फ्रूट न्यूट्रीलाईट बार मुलांना वाटपासाठी पाठविण्यात आले होते व त्या संदर्भातला पुरवठा संबंधित ठेकेदाराकडून शाळेला करण्यात आला होता. त्या अनुषंगाने करण्यात आलेल्या मिलेट बारचा पुरवठा अनुसार सदर मिलेट बार हे एप्रिल 2025 अखेर वाटप शाळेतील पात्र विद्यार्थ्यांना करण्यात याव्यात अशा स्पष्ट सूचना असताना मात्र शाळा प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्यामुळे काही मिलेट बारचे वाटप करण्यात आले नव्हते. तसेच वाटप मिलेट बारच्या नोंदीसुद्धा त्यांना आढळून आल्या नाहीत. त्यामुळे मिलेट मिक्स फ्रूट न्यूट्रीलाईट बार शिल्लक राहिले व शिल्लक मिलेट बार मुदतबाह्य झाले व मुदतबाह्य शिल्लक मिलेट बार विल्हेवाट लावत असताना संबंधित शिक्षण विभागाकडे पंचायत समितीचे माजी सदस्य छगन महाले यांनी तक्रार केली. त्यानुसार या मिलेट बार संदर्भात मुख्याध्यापक यांना विचारणा केली असता विद्यार्थ्यांनी मिलेट बारचे वाटप केल्यानंतर विद्यार्थ्यांनी मिलेट मिक्स फ्रूट न्यूट्रीलाईट बार न खाता शाळेच्या खिडक्यांमधून फेकून दिलेले मिलेट बार आहेत असे सांगितले. मात्र सदर कारण संयुक्तिकरित्या अयोग्य असल्यामुळे 12 एप्रिल 2025 रोजी माध्यमिक मुख्याध्यापक यांची धडपड पाहता व्यासपीठ या व्हॉट्सअप ग्रुपवर सकाळी मिलेट बार वाटपबाबत सविस्तर सूचना देण्यात आल्या होत्या. शालेय प्रशासनाने या बाबीकडे दुर्लक्ष केल्यामुळे मिलेट मिक्स फ्रूट न्यूट्रीलाईट बार शिल्लक राहिले. त्यामुळे झालेल्यानुकसानीस शाळा प्रशासन जबाबदार असल्याचे चौकशीतून निष्पन्न झाले असून यावर आता प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना शिक्षण विभाग, पंचायत समिती नवापूर तसेच नंदुरबार शालेय पोषण आहार विभाग व संबंधित माध्यमिक शिक्षण विभाग या शाळा प्रशासनावर काय कारवाई करणार याकडे लक्ष लागून आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.